उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये आज शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती आणि या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानाचं तात्काळ पंचनामे होऊन शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर करावा या सरकारनं, त्याचबरोबर शेतकऱ्याची कर्जमाफी ही तात्काळ करावी आणि राज्यामधील शेतकरी संकटात असताना आज त्यांना जो आट टाकलेली ते अटी ह्या तत्काळ रद्द करून शेतकऱ्यांना च्या खात्यावर प्रत्यक्ष मदत ही तात्काळ शासनाने पोहोचवावी, यासाठी आज फलटण तहसीलदार कार्यालय या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर आपल्या शेतीसाठी लागणारे बी बियाणे असतील, खते असतील, औषधं असतील, शेती अवजारे असतील, त्याचबरोबर शेतीसाठी वापरात असलेले सर्व साहित्य की जेणेकरून त्याच्यावरती जो शासनाने लादलेला GST आहे तो GST सरकारने तात्काळ रद्द करावा, GST पूर्णपणे माफी व्हावी आणि शेतकऱ्याला विदाऊट GST सर्व साहित्य खरेदी करण्यासाठी त्यांना मिळावे ही प्रमुख मागणी. त्याचबरोबर कडधान्यावरील असलेली शुल्क, कडधान्यावर असलेले शुल्क व आयात धोरण हे तत्काळ त्यांनी बंद करावे. त्याचबरोबर कांद्यावर असलेली निर्यात बंदी ही तत्काळ ह्या शासनाने उठवावी आणि त्याचबरोबर ह्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सातत्यानं आपण बघितलं असेल की शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी. खरं तर हे सरकार ज्या दिवशी सत्तेवर बसलं, भारतीय जनता पार्टी असेल व महायुतीतील इतर घटक पक्ष असतील सर्वच, त्यांनी पहिल्या 100 दिवसामध्ये कर्जमाफी देऊ असा शेतकऱ्यांना शब्द दिला, मतं घेतली आणि प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक ह्या सरकारच्या या महायुतीच्या माध्यमातून चालू आहे. आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निवेदनाची दखल घेऊन सरकारने लवकरात लवकर ह्या सर्व मागण्या आमच्या मान्य कराव्या हीच विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.